सध्या सगळीकडे गणपतीचा उत्साह चालू आहे आणि गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद आहे मोदक, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तर आज आपण जरा हटके स्टाईलचे मोदक बघणार आहोत, ते म्हणजे पान मोदक. आणि हे अगदी सोप्या पद्धतीने होतात हे मोदक. एक मोदक मी तुम्हाला कट करून दाखवते, बघू शकताय तुम्ही, खूप छान असे मोदक तयार झालेले आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आज आपण थोड्या वेगळ्या प्रकारचे मोदक बघणार आहोत. आपण बघणार आहोत पान मोदक. त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊ काय काय लागणार आहे आपल्याला. सगळ्यात आधी त्यासाठी आपल्याला लागणार आहे विड्याचे पान. मी हे डायरेक्ट पान शॉपमधून तयार मसाला पान आणलेले आहेत दोन. तुम्ही नुसते वेगळे विड्याचे पान आणि जर तुमच्याकडे गुलकंद आतील मसाला वेगळा असेल तर तेही तुम्ही यूज करू शकता, नाहीतर सरळ साधा आणि सोपा उपाय म्हणजे शॉपमधून मसाला पान घेऊन या. त्यानंतर आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे खवलेलं नारळ. हे कोरडं नारळ आहे, तुम्हाला हे इझिली कोणत्याही सुपर मार्केटमध्ये, किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. हे मी एक मोठी वाटी घेतलेलं आहे. हे मी 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. हे मला आतील सारणासाठी वापरायचं आहे म्हणून. आणि इथे मी थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. त्याचसोबत मी इथे 1/4 मीन्स पाव वाटी दूध घेतलेला आहे. इथे मी पानातला मसाला वेगळा करून घेतला आहे आणि पानं वेगळे करून घेतले आहे. आपल्याला हे पानं मिक्सरमधून फिरवून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हे आतील सारणामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले होते ते मी ॲड करते आहे इथे. त्याचसोबत हे जे सुकं खोबरं घेतलेलं होतं ते ॲड करते. बाकी गुलकंद वगैरे तर ऑलरेडी यामध्ये सगळं ॲड असतं. आणि हे आता मी मिक्स करून घेते. हे बघा, मी आतील सारण छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये टुटी फ्रुटी वगैरे सगळं ऑलरेडी ॲड असतं मसाला पानमध्ये, म्हणून त्यामुळे मला काहीच वेगळं ॲड करायची गरज पडलेली नाही आहे. मिक्सरमध्ये हे पानं बारीक करून घेणार आहोत, याची पेस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला 1 ते 2 टेबलस्पून यामध्ये पाणी टाकायचं आहे. अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये मी थोडा फूड कलर ॲड करते, ग्रीन कलर. लिक्विड किंवा पावडर फॉर्ममध्ये असेल तर तुम्ही ॲड करू शकताय. हे बघा, मी ग्रीन कलर ॲड करते. हे बघा, मी ग्रीन कलर ॲड केला आहे, याने खूप छान कलर येईल. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. बघू शकताय तुम्ही किती छान कलर आलेला आहे. याची एकदम स्मूथ पेस्ट नाही करायची आपल्याला आणि ती होत पण नाही, आपल्याला अशीच पेस्ट हवी आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे मी पॅन घेतलेला आहे, गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आपण 1 टीस्पून तूप, साजूक तूप घालून घेऊ. तूप वितळल्यानंतर ही जी खोबऱ्याचा किस आहे तो घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे हा किस.
जास्त गोल्डन ब्राऊन नाही होऊ द्यायचं आहे आपल्याला किस, अगदी थोडासाच शॅलो फ्राय करायचा आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून दूध टाकून घेणार आहोत आणि मिक्स करणार आहोत. उरलेलं दूधही मी यामध्ये टाकून घेते. त्याचसोबत आपण हे पानाचं जे पेस्ट केली होती ती टाकून घ्यायची आहे आणि छानपैकी मिक्स करायचं आहे. बघू शकताय तुम्ही किती छान कलर आलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, लो फ्लेमवरच आपल्याला करायचं आहे हे, नाहीतर खोबरं जळण्याची शक्यता आहे. 2 ते 3 मिनटं कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस आपण बंद करून द्यायचा आहे. मी तोच पॅन घेतला आहे, गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये मी अर्धा कप साखर आणि त्यात मी पाव कप पाणी टाकून घेते. याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण साखर विरघळायला पाहिजे. पूर्ण साखर विरघळली की मग आपण जो खोबऱ्याचा किस केलेला आहे ग्रीन कलरचा तो यामध्ये टाकून घेणार आहोत. याने काय होईल, मोदकची वरच्या पारीला जी ग्रीन कलरची येईल त्याला छान चव येईल, त्यामुळे आपल्याला ही स्टेप करायची आहे. आपली साखर छानपैकी विरघळली आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. 3 ते 4 मिनिटं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी साईडला थोडंसं काढून घेतलं होतं. जर याचा लाडू वळत असेल तर समजायचं आपलं मिश्रण बरोबर झालेलं आहे. हे बघा, याचा छान लाडू वळतोय. तर आता आपण या स्टेजला गॅस बंद करून घेणार आहोत. गॅस बंद करायचा आहे. सारण गरम असतानाच मोदक करायचे आहेत, सारणाला जास्त गार होऊ द्यायचं नाहीये. माझ्याकडे मोदकचा हा साचा आहे, याला आपण तूप लावून घेणार आहोत.
हे बघा, अशा पद्धतीने मी हे यामध्ये टाकून घेते आणि आपल्याला सगळ्या साईडने हे असं प्रेस करून घ्यायचं आहे अंगठ्याच्या सहाय्याने आणि मध्ये असं रिकामं होल तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीने भरायचं आहे. बघू शकताय तुम्ही. आणि आता पुन्हा वरून याची छोटी पारी करून हे प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त असा आपला मोदक इथे रेडी झालेला आहे. उरलेले सगळे मोदक मी आता बनवून घेते आहे. तर आपले इन्स्टंट झटपट होणारे पान मोदक रेडी आहेत. बघू शकताय तुम्ही किती छान झालेले आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला शेअर करा तुमच्या इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर अकाउंटला. Thank you for watching my video.